पूर्णा येथे मोकाट श्वानांचा सुळसुळाट, बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. पूर्णा शहरातील मुख्य रस्ते, गल्लीबोळ आणि बाजारपेठा या ठिकाणी मागील काही दिवसापासून मोकाट श्वानांसह गाढवांचा सुळसुळाट प्रचंड वाढला असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सुसाट वेगाने धावणाऱ्या या प्राण्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत असून ये जा करणाऱ्या नागरिकांसह वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून महिला, शालेय विद्यार्थी व वृद्धांना सुरक्षितपणे रस्त्यावरून जाणे कठीण झाले आहे. सध्या गणेशोत्सव सुरू असून संध्याकाळच्या वेळी शहरातील गणपती मंडळांना भेट देण्यासाठी महिला व विद्यार्थ्यांची गर्दी होत असते. मात्र अशा वेळी मोकाट श्वान गाढवांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही ठिकाणी मोकाट प्राण्यांच्या चावण्याच्या घटना घडल्याचीही चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. सदरील श्वानाचे लसीकरण, नसबंदी करण्याचे काम एका खाजगी कंत्राटदाराला दिले आहे. परंतु खाजगी कंत्राटदार थातूर मातूर पद्धतीने काम करत असल्याचे नागरिकातून सांगण्यात येत आहे. त्यासोबतच कोणतीही ठोस उपाययोजना न करता कंत्राटदार, सुपरवायझर यांना वेळोवेळी सांगून देखील त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. दरम्यान मागील काही दिवसापूर्वी नांदेड महानगरपालिकेतून मोकाट श्वानांना पूर्णा परिसरात सोडल्याचे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. यामुळे शहरातील श्वानांची संख्या झपाट्याने वाढली असून गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या सगळ्या परिस्थितीकडे पूर्णा नगर परिषद प्रशासन डोळेझाक करीत असल्याचा आरोप होत असून नागरिकांकडून याविरोधात संताप व्यक्त केला जात आहे.
शहरामध्ये कुत्र्याचा व गाढवाचा सुळसुळाट असल्यामुळे गावातील महिला भगिनींना घराच्या गणपती पाहण्यासाठी बाहेर निघता येत नाही आणि लेकराला शाळेमध्ये जाताना कुत्र्याचा त्रास होते. कुत्रे मा नांदेडच्या महानगरपालिकेतून पूर्णा इथे आणून सोडले, स्वतः मी डोळ्यानं पाहिलेले आहे. जर याचा बंदोबस्त नाही केला तर नगरपालिकेमध्ये आम्ही ताबडतोब मोर्चा घेऊन जाऊ.
तात्काळ कारवाई करून या मोकाट प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे होत आहे.
पूर्णा शहरामध्ये गाढवांचा आणि कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणावर सुळसुळाट झालेला आहे. आपल्या पूर्णा शहराच्या दोन्ही पूल आहेत, हिंगोली गेट आणि नांदेड गेट. त्याच्यामध्ये आप आमच्याकडं माझ्याकडं दोन प्रत्यक्षदर्शी आहेत आणि त्या दोन प्रत्यक्षदर्शींनी माझ्याकडं अशी धक्कादायक माहिती दिलेली आहे की नांदेड महानगरपालिकेची गाडी रात्री बारा ते दोनच्या दरम्यान जवळजवळ चारशे ते पाचशे कुत्र्यां कुत्रे आणून सोडलेले आहेत त्या ठिकाणी. त्याच्यामुळं पूर्णा शहरामध्ये कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणावर सुळसुळाट झालेला आहे. आता श सणासुदीचा काळ आहे, महालक्ष्मी आहेत, नवरात्रोत्सव, या या काळामध्ये महिला असतील किंवा मग मुलं असतील मोठ्या प्रमाणावर घराच्या बाहेर निघत असतात आणि त्या त्यांना जर कुत्र्यांनी चावा घेतला किंवा गाढ गाढवांनी त्यांना धडक दिली तर ह्याच्यामुळं एखादी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. म्हणून नगरपालिकेला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा सर्व नागरिकांना घेऊन आम्ही ह्या प्राण्यांना घेऊन प्र प्राणी त्यांच्या नगरपालिकेमध्ये आणून.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.